चाललोय आम्ही ह्यांना गावात सोडायचं आणि आम्ही चाललोय लवळा.
काय आता जागा नाही की, अगं जागाच नाही की.
मी आहे की. चल चल चल, उशीर होतय.
कोण आहे?
सरप्राईज.
छोटा मामा आलाय काय?
तात्या बी म्हणते
हा तरी
होय, मी किती दाचकन दचकली.
आला का?
काय येणार रे धुळा, काय रे हे? बाहेर जायचं का?
मग
जायचं की.
कशाला आला रे बापू मला तोंड दावायला? आता माघारी जातो की तिकडे.
तात्या बी तात्या माग बघितलं, तात्यांना वाटलं कुणाची तर गाडी आली असेल.
मला बघितलं तरी ओळखू नाही. चला आली घरात आता.
ए पोरांनी किल्ला चांगला बनवलाय की, पावसाने धुवून गेला सगळा.
जायचं का तुम्हाला?
आपण
हो, इथून असतं का माघारी?
नाही नाही जायचं.
तासभर तरी यायचं असतं की असं येड्या.
अगं नाही, उद्या जायचंय, उद्या जायचं.
माझं डोकं सुधारलं. बरं झालं आला, मला मगा लय ध्यान झालं. मला पोरगा आला अरे मला.
ध्यान चालतंय ना तुला?
हा
बरं वाटतंय का?
कशाचं सोचते तसं कसं तरी मामा आला आता.
आता आली आई.
आता बरं.
ए खायचं का?
आई आली आता, बरं वाटतंय.
खायचं का तुला? लगेच देतो छोटू पोळी लगेच का?
<laughs>
काय मग आज कसं काय?
करा म्हणलं आजीला मदत, आजीला दुखणं आलंय.
हम्म. बघ की आजी, तुला उठायचं काम करायला सोडून नुसतं बसली आहे, नुसतं बसायचं काम काय धरले मुद्दाम म्हणली ना गती. माहिती आहे आजीला दुखणं आहे तरी
नाही बाबा, त्यांच्या घरातल्या गोष्टी मला सापडते ते का बाबा, सांग बरं.
सापडते ते, हुडकले की सगळं सापडतं.
दरपाड दरपाड करण्यापेक्षा आपलं उलट भाकरी करते.
भाकरी न चव देणार या.
तू आहे की उठून उभं राहून दे तिला काय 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 भाजी करायचं.
बसली एका जागेवर बसली.
बस आहे, मी देतो सगळं. हिचं काय ऐकते?
माझं नको बाबा, कोणी काय ऐकू नका माझं.
बापू मी पडली असती आता.
का?
काय कळेनाच मला.
अगा अगा अगं भाकर करली माझी.
हो का असल्याच भाकरी खाऊ घालते बघ दररोज आम्हाला तिथं.
नाही काय
आम्ही असे अगं हे तुला एक दिवस भाकरी चव दिल्यावर ते बघितल्यावर तुमचे नग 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 असं दररोज खातोय बघ.
बसली पण आता आता काय उठवू नको. रोज असं होतं एखाद्या भाला बेललं तिथं राहतं आणि बसलेली असती, उठा येत नाही, पाय सुजले ते.
हम्म.
दुखणं आलंय आईला, तसलं कसलं दुखणं तर आलंय कुणास ठाऊक.
कवाच मला दुखणं नव्हतं बाई आलं असलं.
सांधव धरतंय मोठं मोठं, ही दुखतंय ही दुखतंय, पाय सुचतंय थोडं चाललं तर.
नावच काढ नको बाई.
हाय का नाही आई?
रात्री मका गोळा करी तर चक्करच आली मला. आता म्हणलं आता पडते, आता उठा येत नाही ना काय नाही. इतका घाम सगळा अंघोळ केल्यावर झाला अंगाला. येऊन बसली बाजावर पडली. फोन लागला आई नसला म्हणलं काय काय लय बरं वाटत नाही काय म्हणलं. अरे दम भरला माझा, मका सगळी गोळा केली.
सगळं एकटीच्या जीव ह्याच्यावर लोड. नाना तर
शेरडं अजून 8 दिवस झाले सोडती. डॉक्टर म्हणला ते करड वाचायची नाही तिची, शेरड सोडत जावा रोज. व्यायाम कसा व्हायचा त्यांचं मग. रोज अजून 8 दिवस झाले सोडते या. अजून मधनं माळवं टाळवं आहे अजून तोडायचं.
The next day.
आईच्या सकाळ सकाळ चाललंय तिकडं चपात्या. बापू बसला वाट बघत. हा लय कोपऱ्यात गेला.
हम्म.
आजी चपात्या कधी. आणि आजी आज काय बनवणार आहे? डोसा.
डोसा.
जेवण आणि नाश्ता सगळ्या संगच लागतं का नाही काय?
हां म्हणून आज चपात्या करून घ्यावं म्हणलं दोन चार.
पोरासनी कामाला जायचं असतं.
आपल्या इथं कसं असतं, 11 वाजता नाश्ता असतो आणि डायरेक्ट 3ला जेवण असतं का ना?
तर तुम्ही उठतच नाही लवकर का बस. हा
3.
मामा आता एकदा गावात गेला परत माघारी लवकर येत नाही. मोठा मामा कामाला झोपला की परत तिला जेवायला मिळत नाही.
त्यामुळे सकाळ सकाळी जेवण लागतं.
बारका बी झोपल्या कामाला गेला की उशीर होतो मग. तात्याला बी लय लवकर.
मी जेव्हा येतो तेव्हा नाही पोह्याचा म्हणजे काय तर नाश्ता असेल खास तर सगळ्या शेवटचा घास असला तर जेवण ताटत असतं.
की जेवण ताटात. माणसं लय असल्यावर असंच असतं रे. हाय का नाही काय? कामं करायची म्हणल्यावर नाश्त्याने काय व्हायचं?
नाश्ता केला की मामाने पोहे एक दिवस खाल्लं नाश्त्याला काय गेला दुपारी जेवायला म्हणून मी नाश्ता करत नाही त्याला.
संध्याकाळीच घरी.
पहिले जेवण जेवण मग कुठं.
आता बी गेलाय. चला मी चालली बाहेर. आपण चाललंय खाली. नाना गेलाय खाली, काय करतोय काय माहिती. झाडं आंब्याची मस्त आली, मोठी झाली ती आता. दरवर्षी फरक दिसतो का ना रे बापू झाडांना? आणि ह्याची फुलं बघा कसली भारी वाटते ती. ही थोडीशी टणटणीची कलर बाज फुलं येते ती.
टणटणी.
गपकी का हाणतो. गुलाबी, पिवळी, ऑरेंज, लय छान दिसते ह्याची फुलं.
हाय का मामा? हा हाय की. वैरण काढतोय शेळ्यासनी. मामा लय ताण पडायला लागला. अरे मामा पहाटेपासून काम करते. काय करतोय रे?
गवत काढतो शेळ्यांना.
माहिती तरी उगाच विचारायचं.
वैरण हा
असलं असलं गवत काढतोय काय? मला वाटलं ऊसातलं काढतोय.
हा गवत बाहेर
हे कशाच झाड आलं रे? लय पसरलं इकडं.
बुकरी
बोकर आहे काय? आपल्याकडे नव्हती रे बोकर, कुठनं आलंय?
पाखराने खाऊन पडलेलं.
चांगलं आलंय की अरे ऊस. आंब्याला तोर नाही लागला ना अजून?
लय टाइम आहे अजून.
टाइम आहे, दिवाळीत लागतो की. दिवाळी झाल्यावर पाऊस,
नव्हते फुटले ते आंब्याला ना राडा उठलाय ग. ह्या आंब्याला नव्हते
पावसामुळे पाऊस लय आहे यंदा. ऊस
जांभळ बी लागतील यंदा.
हे जांभळ खायला आपल्याला पाहिजेत बरं का.
किती वर्ष झालं जांभळ लावून?
5-6 वर्ष झाली जांभळ.
अरे आमच्याला तर 10 वर्ष झाली.
गेल्या वर्षी तोवर लागला होता चांगला ग.
लागला होता म्हणजे मिळते ती म्हणायचं.
ह्या वर्षी लय केली.
जांभळं खायला मिळते ती. जांभळाचं झाड आहे, मोठं झालंय. हे आंबा, पलीकडे पण आंबा आहे, तिकडे वरी आहे. 3 पाटवा नाही आंब्याची आंब्याची आंब्याची. होय, ऊसातनं काय केलंय आता?
काय नाही फिरवायचा ट्रॅक्टर बांधून घे.
बांधून घ्यायचंय.
एवढा ट्रॅक्टर झालं का?
ऊस चांगला मोठा झालाय की अरे. फुटवा कमी आहे का रे?
बांधलं नसल्यामुळं
हा, आणि पावसाने बांधाय येत नसेल.
आता झालाय बांधून दोन चार ड्रीप काढून
तिकडल्या रानात तर पाणी असेल, तालीत खालच्या पाणी आहे ना?
पाणी
कधी वापस संक्रांतीला?
जानेवारी सकरा झाल्यावर बांधावं लागतं इथं.
तोपर्यंत पाणी द्यायची गरज नाही.
हां हां
पाण्यातच ऊस आहे.
लय पाऊस झाला का
मग ही कुठल्या यायला रे त्याला? उतारलंय पडायचा नाही मग.
असं बी पडाक राहण्यापेक्षा जाईन 5-25 टन काय लय टेन्शन
हा तेवढं बी आहे. आणि तिकडे दुसरं काय येत बी नाही.
येत. गेल्या वर्षी मका झालती पण पावसाने पुन्हा काढता आली नाही म्हणून ह्या वर्षी नको म्हणून.
हे जरा खोलग्यात रान आहे आणि आपल्या आजूबाजूला माळ रान आहे, चढाचं रान आहे, जरा माळ आहे कडकडनी. त्या माळाचं पाणी सगळं त्या रानात येतंय. ते आता संक्रांतीपर्यंत वापसा होत नाही. ना ना आपण लहान होतो तेव्हा तर त्यात तसला माका गावात किती आलं तर डोक्या इतकं
हा ते बंद झालं ना, माका बंद झालं, कॅनपाट किचका
गावात राहिलंच नाही आता.
बघा बघा बना राहिलं.
कॅनपाट कॅना इचका पुन्हा ती ही राहिलंच नाही. माका बरबडा लय होता बरबडा
बरं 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 आता कुठं बघायला मिळतंय आता
दिसतंय अरे आमच्या रानात एखाद्या एखाद तिकडं.
तुमच्या रानात आमच्या इकडे आहे दिसते.
नाही नाही इथं नाही दिसत.
घरी पोरं नाही ते कर्म नाही यार.
का ग?
किलबिल किलबिल कालवा असतो, गोंधळ इतका असतो घरी की. <laughs> उद्या परवा उद्या यायला संध्याकाळ व्हायची हाय का नाही?
उद्या होईल की चालू.
का बसलाय रे?
मग घ्यायचं रे बाबा लय.
हा मुंगे बघून बस. हे लय आलंय रे असलं टणटणी सगळीकडे माजायला लागली.
काळी पाखरं ते काळी पाखरं खाल्लं गेलं की हागलं घेते ती, त्यामुळे लय झाली.
हा ते खाते ती.
बी किती झाली आता, पकलं ती बी.
बी पकले बघितलं.
आणि ही लय खाते ती काळी पाखरं.
त्याच्यावर ह्याच्यासाठी पण वापरते ती ना शेतीच्या दशार्कामध्ये.
बोपर बी
हा
शर्ट बी खाते ती त्याचं, पण टोचते ती अंगाला लय नाही
पाला नाही ते खात.
खाते ती शर्ट.
मग येता जाता खात नाही ते का? किती आले
नाही सोडल्यावर खात नाही ती.
नेतले नेल्यावर खाते ती बाई. अवघड आहे शर्टांचं.
नेल्यावर ही टोचतं बी लागतं, काटा जायचं बारीक कुसा असलं काढतो एवढी एक मेंढी बरोबर.
असतंय असतंय कुस असले असतंय त्याला. मस्तपैकी अशी सकाळ सकाळ नानांनी इकडे दारात मका वाळाय घातली आणि बापू घरात बसला. आम्ही चाललोय माळावरती.
Bye bye.
Bye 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 bye. बाहेर बस बाहेर. मकाला राखण ठेवलंय आज आजीन तुला. <laughs>
कुत्री मांजर बघाव.
कारली आणि काकडी आणाय चाललोय मस्तपैकी. आईच्या मागलं काम आहे का ना काय नानाच्या नाईच्या तरी तात्या बघतात की अगं सगळं गुरांचं बघतात, शेण काढतात.
आई आता केल्याशी भाग नाही, काय करायचं. मला ना एक दिवस सुद्धा उचराय आलं, माझं पाय सुजलं होतं, कसं शेण काढतीन काय गं बाया, काय पाय सुजला चाला येईना, कसलं काय होईना.
नवीनच रोग आला आता.
रोज दवाखान्यात 4 दिवस शेजारी ॲडमिट होती तरी सुद्धा पाय सुजलेलं वसरा नाही.
चला चला चाललोय आता माळावर. नाना गेला गाडी घेऊन पुढं. शेतात बाया भेट कामाला, पण आईला काय घरचंच होय नाही काम. होय आई लय मका आहे की ही 30-35 पुती मका ही तरी अजून एका रानातली काढायची.
मका ही सगळी पसरू लागायची, कोणाचा गोळा
ही दुसऱ्याच्या रानात केलेली वाट्याने केलेलं आहे बरं का. ही वाट्याने केलेल्या रानातला आहे.
हा
नाना लय काम करते या.
कुत्रे लय ताप देते ती कुत्री ताप देते ती लय गं
हा चाललोय माळावरती. शेवगा मस्त आलाय काय आई. चिंच आकडू कसलं भारी आलं ते.
होय लय मोठं मोठं आहे ते.
हो भारी आकडं आलं ते की.
त्याला गेल्या बारीनं काढलंच नाही मी, आता काढते ह्या बारीनं.
चिंच काढायच्या ग पोरासनी जोडायला लावायचं असतं त्या.
आता काढते यंदा.
मोठं मोठं आकडं आहे ते चिंचचं. इकडं आलोय कांद्यात, तिकडं बाया खुरपाया आई चालली बायांकडं. आणि कांदा लावलाय, मधनं केळी लावली. केळी आत्ताशी लावली, चिटकली आत्ताशी. इकडं कारली आहे ती, खाली काकडी आहे. नाना वरती चालता, गाडी आहे इथं त्याची पण. कुठे गेलाय तू? बायांकडे चालली होती ना?
नाही
नाना आहे का इथं? काय करतोय?
कशाला
तोडायला लागलाय मग?
काय बांधतोय रे?
ते खाली पटाले वर चढा.
कारल्याच फांद्या खाली आलेल्या वरी टाकतोय होय. बर बर. बाया लवकर आले ते काय की?
मग पता की.
पात लागली नाही अजून, कमीच आहे, गवात कमी आहे. कारले मस्त लागले ती र.
होय. ही काढायची ह्याचं बी.
लय काम आहे र तुझ्या माग
झालं की आता हे चालली कारलं. कसं काय कुठे बी गेलं कुठं
काकडीमुळं. आणि का कारल्याचं वेल सारखंच चढवावं लागत असेल ना?
खाली आलं, खाली आलं.
कारलं आम्ही कधी केलं नाही बाबा, त्यामुळे कारल्याचं मला माहित नाही. काकडी बी केली ती एकदा दोनदा, पण मी काकडीच्या टायमाला कामात रानात नव्हते जात.
आर वर
गुतवायचं.
एकदा उतरलं खाली येत नाही म्हणून.
आई तिकडे गेली काय की? मला वाटलं बायांकडेच चालली. पाणी दिलं का बायांना? आता हे कारले काकडी निघस तर असंच होणार आहे.
काकडे काढायची आता, या लक्ष तोडायची.
लास्ट थोडा आहे. कार भाव कमी आला
बरं माल बी कमी आलाय मग हे कारल्याला पण रोग आहे ना.
हो. करप्या येईल का नाही? भुरी येईल करप्या.
बुरी बुरी
याला काढून काय करायचं
काढून टाका बाहेरच.
बाहेरच?
मला काय घात होते का ह्याला कारल्याला म्हणजे ही थ्रिप्स असते का कांद्याला डंक माशी ते चालू येते ना, हे याला नाही घाण ठेवल्यावर कशी होईल?
हां हां बरोबर आहे. ह्या सडक्या फळात डंक माशी लागणार.
सगळं बाहेर काढू लागते मग.
तुला तिडा द्यायला लागला, एका एकाला तिडा दे की.
नाही तसंच करा ते गोटमाळाचं नाही वर, गोटमाळाचं नाही असते जातच नाही ते वर.
कारण
2 दिवसात वाटतंय, 2 दिवसांनी सगळं सुरू व्हायला.
ही पुन्हा मग आडवं तो जे केलंय हे तारा वाढलेल्या आडव्या तंगुच्च्या, त्याच्यावर चढतं का कारलं सगळं?
हा हा बघ तिकडे कडं झाकले की 2 वळी लवकर झाकून चढवले पावसाच्या आधी.
हां
हा हा पाऊस.
आईनं इकडे चालू केली ती कारली तोडायला. हा हे इकडे झाकले सगळ्या मधनं सगळं हे झालं, या चढलंय कारलं असं झाकलं. इकडे मांडव तयार झालाय पूर्ण. ठीक आहे, सगळीकडे झालाय असा. कारली मस्त आहे ती. मांडव म्हणलं वरण चांगला तयार झालाय,
चुकलेले बघ की कधीचे चुकलेले कसलं झालं.
मोठं मोठं झालंय का?
मांडव तयार झाला.
हा बस झालं मांडचं.
झालाय. अरे.
पूर्ण सावली अंधारच पडला पाहिजे.
अंधार आता अजून एक दोन तोड्याला अंधारच पडणार आहे.
तिथल्या तिथं असली तर कॅरेट आण, इथं दोन चार ठेवू आणून, नाहीतर बादली तर.
ते नाही ते कॅरड काय.
मग घरनं आणावं लागते.
आणि देवा.
मग काय.
आता ज्ञानू आलं तर त्या ट्रॅक्टरवर दिली असती तर आणली असती की.
काय ग मला माहिती, मला वाटलं होतं असते.
मस्त आली ती कारली. काकडी सुद्धा आहे. काकडी आता काही जास्त नाही, मोठी मोठी
घेते की काकडी घे.
काकडे पुन्हा तोडू आहे हिरवं.
तोडायची.
हा नुसती कारली करल्यात मग
बर.
किड काही तोडून टाकलेलं आहे का.
बकरी. आज सुपर माला नुसतं करल्याला.
मग इथं ठेवते बाबा, वजन होतंय मला ह्याचं.
काकडी अशी आहे. काकडी काही ही झालंय आता, काकडी संपत आलेली आहे नाही.
चालते मग ठेवते इथं वरला खाल्या बघायला.
एखादं हिरवं पण वेल आलाय का रे?
नाही.
पोपटी कारलंय बरं का आपलं, ही पांढरं कारलं. आणि एक तिथं हिरवा हिरवा एकच आहे.
आलाच नाही एखादा हिरो.
कशाला तोडतो एवढं कवळं
काय हरकत त्याला, बाजार नाही.
हिरव्याला? बर.
कारली आहे की नाही झालेला.
आई आली आता कारली तोडून आणि दुपारचे जेवायचं चालू आहे आणि मला पण निघायचं आता. होय, दोन्हीकडे गॅस चालू केलं ते पटपट पटपट. सांबारला फोडणी देते मी आता पटकन, इडली लावायची.
हा जरा डाळ शिजली नाही का?
थोडी राहिली काय जायच्या ह्याच्यात आपण बंद केली ना मग गॅस.
मग काय तर शेगड्या बंद केली.
बरं बरं, मी देते सांबारला फोडणी, मग जेवण करून घेऊ.
हो तेवढं केलं की लगेच असं जेवते सगळे, मग एका दुसरी भाकर टाकते.
हा, भाकरी आता कशाला?
त्यांना शनिवार सोडा.
हां, तात्यांचा उपवास आहे.
उद्या बी एखादंच आहे ना शनिवार.
बर बरं बरं, चालतंय चालतंय. मग करू का मी तयार सांबारची?
हो तर हाय सकाळची ती खात्याला भाकर उशीर.
चालतंय. नाही करू होऊ दे की सगळंच.
एक भाकर गरम करा किती उशीर लागला.
हां.